बसून घ्या, सगळ्यांनी बसून घ्या. दोन मिनिटं बसून घ्या, दोन मिनिटं बसून घ्या. असं नाही चालणार आहे कामकाज. अहो तुम्ही माझं पण ऐकत नाही आहात, असं कसं चालणार? बसून घ्या शांत, दोन मिनिटं ऐकून तर घ्या, दोन मिनिटं ऐकून घ्या. बोला बोला.
अध्यक्ष महोदय, कालच्या बैठकीमध्ये न जाणं म्हणजे ह्यांचे खरे चेहरे दिसलेले आहेत. अध्यक्ष महोदय, एका बाजूला तिथे मराठा तरुणांनी, ओबीसी तरुणांनी आपल्या डोकी फोडायची, अंगावर केसेस घ्यायचे, हे लोकांनी आपसात पेटवा पेटवीची भाषा करायची आणि जेव्हा चर्चा करण्याची वेळ येतात तेव्हा हे पळणारे आहेत.
तुम्हाला देतो, त्यांना देतो. तुम्ही आत्ता बोलणार की त्यांचं ऐकल्यावर बोलणार? त्यांचं संपल्यावर बोलणार की आत्ता बोलणार? त्यांचं झाल्यावर बोलणार की आता बोलणार?
अध्यक्ष महोदय, जसं आशिष शेलारजींनी सांगितलं, यांनी समाजाच्या माफी मागितली पाहिजे.
तुम्ही मगाशी बोललात, त्यांना बोलू द्या ना. तुम्ही म्हणालात की त्यांचं झाल्यावर आम्हाला संधी द्या.
हे असे लोक आहेत त्या घराघरामध्ये वाद निर्माण करणारे, हे सगळे विरोधी पक्ष नेते लोक आहेत.
तुम्हाला गोंधळात बोलायचं आहे की शांततेत बोलायचं आहे?
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, विरोधी पक्ष नेत्यांची भूमिका काय?
गोंधळात बोलायचं आहे की शांततेत बोलायचं आहे?
त्यांना स्वतंत्र आरक्षण पाहिजे की ओबीसी समाजामधून आरक्षण पाहिजे, त्यांनी जाहीर करावं ना. त्यांच्यात लोकप्रतिनिधी स्वतंत्र आरक्षणासाठी मागणी करतात आणि हे मग ओबीसी मधून मराठा समाजाला जावं यासाठी इथेच मागणी करतात. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, यांचा हा नकली जो चेहरा आहे ना, कधीतरी महाराष्ट्रासमोर आला पाहिजे, कारण का ह्याच्याचमुळे मराठा तरुणांचा, ओबीसी तरुणांचं भविष्य अंधारात टाकण्याचं काम हे लोक सगळे करतायत अध्यक्ष महोदय. म्हणून अध्यक्ष महोदय, यांची भूमिका नेमकी काय आहे? ह्यांना स्वतंत्र आरक्षण पाहिजे की ह्यांना ओबीसीतून आरक्षण पाहिजे, यांनी जाहीर करावं. अध्यक्ष महोदय, समाजाची धुडफेक करणारे हे समाजाचे भविष्य अंधारात टाकणारे लोक आहेत अध्यक्ष महोदय. अशी.
अध्यक्ष महोदय, माझा प्रश्न अजून तोच आहे.